नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मी आज माझ्या बायकोला घेऊन गेलतो चप्पलच्या शोरूममध्ये. तिथं गेल्यानंतर तिनं माझी कशी फजिती केली आणि कशी आबरू खाल्ली हे व्हिडिओमधून नक्की बघा. आणि बघितल्यानंतर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
हा, कसं आहे, कशी आबरू खाल्ली मम्मीनं?
आबरू काय चांगलीच खाल्ली. नाही खाल्ली.
का हो पप्पा, काय केले मम्मी ना?
काय केलं म्हणलं, जाऊ दे बाबा, कधी बाहेर नेत नाही, जाऊ म्हणलं हिला घेऊन. चांगल्या मस्त मोठ्या चप्पलच्या शोरूम मध्ये हिला घेऊन गेलो. घेऊन गेलो, आतमध्ये गेलो की पहिल्यांदा हवल दिक्कत झाली, ती शोरूम बघू नको असं करूनच बघायला लागली. मग ती बघायला लागली, म्हणलं बघ तुला चपल्या घे म्हणलं चांगले, कधी तू घेत पण नाहीच. मग म्हणलं त्या दुकानदाराला म्हणलं, दुकानदार दाखवा म्हणलं हिला जरा चांगले की मस्त चप्पल दाखवा. ते म्हणलं किती कितीपर्यंतच्या रेंजचे दाखवू? म्हणलं दाखवा तुमच्या हिशोबाने, काय किती महागातले असेल ते असेल बाबा, म्हणलं दाखवा. मग त्याने आपला हजार बाराशे रुपयाच्या रेंजमधल्या काढल्या टाकल्या, काढल्या टाकल्या, काढल्या टाकल्या. बघती बघती हिला काय घ्यावं तीच कळना चपल्या बघून. मग शेवटी शेवटी तिनं केली बाबा त्यातली एक पास केली. त्या दुकानदाराला म्हणलं कितीला ही? ते म्हणलं हाय बाराशे रुपयाला. ज्या बाराशे रुपयाला जे आहे म्हणलं काय केलं घे ना, उठली की सरळ दुकानाच्या बाहेरच, अगं थांब अगं थांब अगं थांब, वड वड आणतोय तर काय नाही, दुकानाच्या बाहेरच बाई. कशाचं काय, शेवटी काय केलं माहित आहे का, बाहेर गेलो, म्हणलं का ग बाई काय झालं, म्हणलं काय घे की काय लय महागाचं नाही, असू दे महाग तर महाग, म्हणलं घे. तर काय म्हणली माहित आहे का मला, अहो तसं नाही, मी मुद्दामच केलं. आता यात मुद्दाम काय केलंय म्हणलं तू, तर तसं ना आपण बाजारात गेल्यावर कसं करतोय, वीसला सांगितली पेंडी की आपण काय म्हणतो पंधराला द्या, नाही तर पुढे निघून जातो. सरळ माणसं काय म्हणते, बरोबर या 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 घ्या.
अहो मला वाटलं ती दुकानदार म्हणाल तसाच पायऱ्या उतरायला लागल्यावर, अहो थांबा की थांबा की देतो तुम्हाला कमी करून, म्हणून मी उतरत होते खाली.
अगं ती बाजार होता शोरूम होतं चप्पलच. मग काय तर शेवटी काय केलं माहित आहे का, आम्ही वरून आणली तिला, आणली, बघितली बघितली बाबा, त्या दुकानदाराला परत काढायला लावला ढिगारा आणखी, त्यांनी ठेवल्याला परत काढला, परत दुसरी आकारात एक चॉईस केली, केली ती केली. आणि परत त्याला काय म्हणते माहित आहे का, अहो जरा काय करा तुम्ही शे दीडशे वाले दाखवा की. आता शे दीडशे गेली शोरूम मध्ये आणि मग ते शे शे दीडशे वाले कशाचं काय, त्या दुकानदाराने कामगाराला बोलवलं, मला त्याला पैसे दिले शंभरची नोट काढून, जा बाबा म्हणला. काय म्हणला काय माहित नाही, पण ते आला घेऊन असला मोठा कॅरीबॅगचा गट्ट्याच घेऊन आला. आला की त्याने आम्हाला काय केलं माहित आहे का, हार पुष्पगुच्छ नारळ असा दिला आमच्या हातात आणि जावा निघा बाहेर म्हणला.
माझं काय चुकलं ग दिदे सांग बरं. बाहेर आले मी आणि म्हणलं चला मग, म्हणलं त्या गाड्यावर बघू चप्पल भेटली का नाही शेवटी तिथे दीडशेला चप्पल.
अग, त्या चिपलीत आणि त्या चिपलीत किती फरक आहे. ही किती जर केली तर ब्रँडेड आहे. आई नका.
हा, काय ब्रँडेड आणि काय, पायात घालून चालायचीच की. बाराशेला चप्पल असती बाई कुठं?
बरोबर आहे. नाहीतर कुठं पाय तर लय नीट आहे ते. सगळ्या टाचा चिरल्या त्या त्या चिपलीच्या लायकीच्या आहे तू. बरोबर आहे, ती बराबर घेतली तू चप्पल.
काय?